खूप वर्षांनंतर मुलाचं लग्न होतं आहे, तो आता आनंदित होणार आहे, त्याचा संसार सुरू होणार आहे. कोणत्या आईला आवडत नाही? हा माझा लुक मला खूप आवडतो, एकदम simple sober but dignified and graceful. So मला हा लुक खूप आवडलेला आहे. प्रत्येक आर्टिस्टमध्ये, प्रत्येक कलाकारामध्ये एक वेगळी विशेषता असते. प्रत्येकजण नाटकामधून आल्यामुळे त्यांच्याकडे ती विशेषता आहे आणि हेच या सिरियलचं आमच्या ना एक प्लस पॉईंट आहे मी असं म्हणेन.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, navri mile hitlerla या मालिकेत लगीनघाई सुरू आहे आणि इथे मेहंदीचा समारंभ सुरू आहे आणि माझ्यासोबत आहे नवरदेवाची आई म्हणजेच हिटलरची आई भारताई. ताई, कशी आहे?
फर्स्ट क्लास एकदम.
बरं ताई, आम्ही सीन्स पाहिले, एक से एक सीन्स होत आहेत. त्याआधी तर तुम्हाला सगळ्यांचं कौतुक करावं असं वाटतंय. एकंदरीतच सेटवर कसं वातावरण आहे आता?
ॲक्च्युली सेटवर जे चाललेलं वातावरण आहे म्हणजे लग्न आणि याच्यामध्ये सगळा तो एक ड्रामा बिल्टअप होतोय, पण ऑफ the set वेगळंच चाललेलं असतं आमचं. म्हणजे आम्ही मजा करत असतो, सगळं करत असतो. आता असं इकडे कसं दाखवतोय आपण की हिटलरचं लग्न होतं आहे आणि त्याच्यासाठी मग लग्नाच्या अगोदरचे जे काही असतात रीतिरिवाज असतात त्याला आजकाल ट्रेंडमध्ये जरा जास्तच महत्त्व दिलेलं असतं, जास्तच ते सुशोभित करून लोकांसमोर दाखवलेले असतं. आणि मेहंदी झाली किंवा आपलं संगीत झालं तर त्या अनुषंगाने आम्ही देखील मेहंदी वगैरेचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतोय. लोकांना पण ते आवडेलच, कारण हिटलरची मेहंदी आहे त्यामुळे ते त्यांना आवडेलच नक्की. आणि त्याचबरोबर आम्ही देखील खूप खुश आहोत. त्याची आई म्हणून मला पण खुश, मी पण खुश आहे, कारण खूप वर्षांनंतर मुलाचं लग्न होतं आहे, तो आता आनंदित होणार आहे, त्याचा संसार सुरू होणार आहे. कोणत्या आईला आवडत नाही? सगळ्या प्रत्येक आईला आवडतं. त्यामुळे मी देखील डबल खुश आहे.
अगदीच, पण मालिका म्हटल्यावर ट्विस्ट असणार आहे, पण असं मी असं नाही म्हणणार की तू सगळंच सांग, पण तू काहीतरी छोटीशी हिंट जर तुला द्यायची असेल तर तेही तू सांगू शकतेस.
कसं आहे, आता प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला एक ट्विस्ट पाहिजेच असतो, कारण आपल्याला मालिका ती पुढे घेऊन जायची असते, गोष्ट पुढे घेऊन जायची असते. इकडे पण तुम्हाला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की त्याचं लग्न जे लीलाशी ठरलेलं आहे ते लीलाशी होतं का, काय होतं नेमकं, काय होतं की लीला त्यांच्याशी लग्न करायला खरंच तयार होते का, कारण खूप वैतागली आहे ती, तिला लग्न नाही करायचंय. पण आता असे काही टर्न झालेले आहेत की लीला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन लीला त्याच्याशी खरंच लग्न करेल का, कुठे काही गडबड होणार आहे. पण आम्हाला देखील ॲक्च्युली माहीत नाही आहे काय काय गडबड होणार आहे, पण तरी देखील गडबड होणार आहे एवढं नक्की आहे. At the end of the day Leela त्याच्याबरोबर असणार आहे का नाही असणार आहे हे आता तुम्ही बघायचं आहे, कारण तुम्हाला आम्ही तोच ट्विस्ट अँड टर्न पुन्हा पुन्हा दाखवणार आहोत की एक्झॅक्टली काय होणार आहे पुढे.
अगदीच आहे, पण आता मेहंदी आहे, हळद असेल, मग अनेक विधीज असतील आणि त्याप्रमाणे तुमचे लुक असतील. आत्ताचा हा तुझा मेहंदीचा लुक आहे, राईट? सो लुकबद्दल काय सांगशील?
मला स्पेशली इथे असं सांगावंसं वाटतं आहे स्पेशली, कारण इथे ना लुक खूपच छान दिलेले आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार लुक दिलेले आहे. म्हणजे आता एक हिटलरची आई म्हटल्यानंतर माझी एक काही योग्यता किंवा खानदानी परंपरा ज्यांनी खानदान दाखवले त्यांचं की हे एक खूपच डिग्निफाईड कुटुंब आहे, म्हणजे जागीरदार अँड तर जागीरदार त्यांची आई, त्या अनुषंगाने मला लूक दिला आणि हा माझा लूक मला खूप आवडतो. एकदम simple sober but dignified and graceful. So मला हा लूक खूप आवडलेला आहे. आणि प्रत्येकाला वेगवेगळा लूक आहे, त्यांच्या स्वभावाप्रमाणे आहे, त्यांच्या कॅरेक्टरप्रमाणे आहे. तसं माझ्या कॅरेक्टरप्रमाणे हा मला लूक दिला आणि मला हा खूप आवडलेला लूक आहे. Thank you for that costume designer.
अगदीच नाही, पण आम्ही ना आता सेटवर सीन्स बघतोय तुम्हाला सगळ्यांचे आणि आता एक खूप मोठा सीन घडला आमच्यासमोर, तो शीतलताईचा, तो मी नाही सांगणार, पण तो सीन झाल्यानंतर सगळ्यांच्या टाळ्या पडल्या. म्हणजे त्यांनी जो सीन केला तो फार छान होता आणि या मालिकेत सुद्धा फार तगडी अशी स्टारकास्ट आहे. तर या सगळ्यांपैकी तुझा फेवरेट कोण आहे असं विचारलं तर काय सांगशील, किंवा मग कुणाची डायलॉग डिलिव्हरी तुला आवडते, कारण तू बरीच वर्ष काम करतीयस?
इतकी वर्ष काम करते, पण मी तुला खरं सांगू का, प्रत्येक आर्टिस्टमध्ये, प्रत्येक कलाकारामध्ये एक वेगळी विशेषता असते. शीतलबरोबर मी काम कधी केलं तुला माहिती आहे? ती माझी सून झाली होती 1996 साली. आम्ही एकत्र काम केलं होतं घर आईचं. त्याच्यामध्ये मी सासू झाली होती, आई झाली होती आणि ती सून झाली होती. तर तेव्हापासून मी शीतलला ओळखते. एक कसलेली कलाकार आहे ती आणि त्या अनुषंगाने तुम्ही पाहिलं की तिने किती सुंदर सीन केलेला आहे. तर नाटकातून प्रत्येकजण आला इकडे गं, त्यामुळे ना सगळा तावून सुलाखून आलेला आहे. या प्रत्येक सुना नाटकांमध्ये काम करतायत, शीतलने नाटकात काम केलेलं आहे. सध्या शर्मिलाचं स्वतःचं शर्मिलाचं सफरचंद हे नाटक चालू आहे. आम्ही अनेक वर्ष इतकी नाटकं केलेली आहेत, त्यामुळे डायलॉग डिलिव्हरी ही प्रत्येकाची इतकी तासून तासून आणि अगदी व्यवस्थित हे होऊन निघालेली आहे, डेकोरेट होऊन निघालेली आहे की त्याबद्दल मी असं म्हणणारच नाही की हिची चांगली आहे किंवा ह्याची चांगली आहे. प्रत्येकजण नाटकामधून आल्यामुळे त्यांच्याकडे ती विशेषता आहे आणि हेच या सिरियलचं आमच्या ना एक प्लस पॉईंट आहे मी असं म्हणेन की इथे सगळीच जणं नाटकातली आहेत. आता कधी-कधी असं होतं की बाबा काही एखादे आर्टिस्ट नाटकातून आलेले नसतात, त्यांचा वॉकॅब्युलरीचा प्रॉब्लेम असतो किंवा काय, पण ते देखील ह्याच्यामध्ये मिसळून जातात आणि छान करतात. त्यामुळे हा एक आहे की कोणाचं एस्पेशली मी सांगू शकत नाही विशेष असं की हिचंच चांगलं आहे, तर सगळ्यांचंच चांगलं आहे आणि म्हणून तर लोकांना ती आवडते मालिका.
अगदीच. आता पण मालिकेमध्ये मेहंदी सुरू आहे, मेहंदी वगैरे सगळं होईल. तुला मेहंदी आवडते का आणि तू युजली लग्नाचे फंक्शन्स अटेंड करायला आवडतात का?
मी अजिबात कोणतेच फंक्शन्स अटेंड करत नाही. खरं तर मी आगरी आहे. माझ्या घरामध्ये आज माझ्या भावाच्या मुलाची हळद आहे अलिबागला, पण मी जाऊ शकत नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आगरी लोकांची हळद कशी असते, मी स्वतः आगरी आहे. पण खरं सांगायचं म्हणजे मला आवडतात खूप फंक्शन्स अटेंड करायला, पण मला जाता येत नाही. त्यामुळे आता ती इतकी सवय झाली आहे की फंक्शन्सला न जाण्याची, त्यामुळे माझा तो टच सुटला आहे आणि त्यामुळे सुट्टी मिळाली की आराम करावा असं वाटत असतं. पण आमच्याकडे हळद, मेहंदी, संगीत हा तर जबरदस्त धमाका असतो. मला खूप आवडतं लोकांच्या, म्हणजे ते सांगतात ना की ह्याची हळद आहे, त्याची मेहंदी आहे, त्याचं संगीत आहे. मी नाही गेले तरी मी व्हिडिओज वगैरे त्यांचे खूप बघत असते आणि I am enjoying it a lot though I can't go असं.
अगदीच. आणि शेवटचा प्रश्न की तुझी सून येणार आहे, पण तुला ऑलरेडी 3 नातसुना आहेत आणि त्यांच्यातल्या एकीला किंवा त्या सगळ्यांनाच त्यांची होणारी सासू पसंत नाहीये कुठेतरी, सो त्या त्यांना त्रास देण्याचा म्हणा किंवा ते कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करताय. सो तुझ्या नातसुनांच्या जी भूमिका आहे त्याच्याबद्दल काय सांगशील, कारण त्यांच्यामुळे असं वाटतं का की तुझ्या सुनेला त्रास होतोय?
मला असं वाटतं की जेव्हा तुमच्याकडे रस्ता चालताना सरळ रस्ता जर तुम्ही चालत गेलात किंवा सरळ रस्ता ड्राईव्ह करत राहिलात, तुम्हाला झोप येते. तर मध्ये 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 हे अडथळे पाहिजेत. माझ्या सुना ज्या आहेत, नातसुना, त्या अडथळ्यांचं काम करतायत. त्यामुळे ते अडथळे आम्ही इसापनीतीच्या गोष्टीमध्ये आपण ऐकले होते की नाही, की बाबा तिजोरीची चावी पाहिजे, मग आता मगरी तळ्यात उतरायचं, मग त्यात मगर असते, मग त्या अशा पद्धतीने आमच्या या सगळ्या मगरी आहेत, मस्त मजा करतायत आणि ह्या सगळ्या अडथळे आहेत ना, हे पार करून करून आमची हिरोईन आता पुढे जाणार आहे आणि तेच तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत की ती कशी हे सगळे अडथळे पार करते आणि आमच्या एजे साहेबांना भेटते.
अगदीच. Thank you so much ताई, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि हे सीन्स बघून उत्सुकता वाढली आहे.
Yes,
Thank you so much. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
तुम्ही खरंच पहा, तुम्हाला ही सिरियल, ही मालिका खूप आवडेल, कारण यामध्ये आम्ही थोडे प्रासंगिक म्हणजे विनोद पण आहे, थोडी हिलेरियस आहे, थोडी कॉमेडी पण आहे ही सिरियल आणि तुम्हाला निखळ आनंद देणारी ही सिरियल आहे. तर रोज रात्री 10 वाजता पाहत राहा navri mile hitlerla.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.